सुमारे 11च्या सुमारास साहेब भाषण करावयास उठले. भारतातील बुद्ध धर्माच्या ऱ्हासाचे विवेचन करून धम्मप्रसाराच्या गतीबद्दल त्यांनी खेद व्यक्त केला. ते पुढे म्हणाले, मी पार्लमेंटमध्ये असताना बौद्ध धर्माच्या पुनरुत्थानासाठी काही गोष्टी करून ठेवल्या आहेत. भारताच्या राष्ट्रघटनेचा मी शिल्पकार आहे. भारताच्या राष्ट्रघटनेत पाली भाषेच्या अभ्यासास उत्तेजन मिळवण्याची तजवीज मी करून ठेवली आहे. ही एक गोष्ट. आणि दुसरी गोष्ट म्हणजे राष्ट्राध्यक्षांच्या राष्ट्रपती भवनाच्या दर्शनी भागावर पाली शिकवणुकीतील पहिलेच चरण धम्मचक्र परिवर्तन कोरलेले आहे. ते मी ब्रह्मदेशाचे अध्यक्ष डॉक्टर GP Malasekar यांना दाखविले तेव्हा त्यांनाही मोठे आश्चर्य वाटले. तिसरी गोष्ट म्हणजे भारताच्या राष्ट्रध्वजावर अशोकचक्र हे भारत सरकारचे प्रतीक म्हणून घटनेत मान्य करून घेतले आहे. नमस्कार आणि सप्रेम जय भीम. डॉक्टर आंबेडकरांच्या सहवासात या डॉक्टर सविता भीमराव आंबेडकर लिखित पुस्तक वाचनाच्या 46व्या भागात आपणा सर्वांचे मनःपूर्वक स्वागत. मागील भागात आपण पाहिले डॉक्टर आंबेडकरांचा प्रेममूलक राग. या भागात आपण पाहणार आहोत रंगून बौद्ध धम्म परिषद आणि आमचे वैयक्तिक धर्मांतर. रंगून बौद्ध धम्म परिषद. आम्ही रात्री 1 वाजता रंगून विमानतळावर उतरलो. सरकारी अधिकारी आमच्या स्वागतासाठी विमानतळावर जातीने उपस्थित होते. आमच्या राहण्याची व्यवस्था कॉन बॉजा या सुंदर आणि अलिशान हॉटेलमध्ये करण्यात आली होती. 3 डिसेंबर 1954 रोजी सकाळी 7:30 वाजता चत्ता सांगायना गुंफा जगत शांती मंदिर या ठिकाणी सामुदायिक बुद्धवंदनेचा कार्यक्रम ब्रह्मदेशाचे प्रधानमंत्री यू नू यांच्या उपस्थितीत आयोजित करण्यात आला होता. परंतु साहेबांची प्रकृती ठीक नसल्याने त्या कार्यक्रमाला आम्ही हजर राहू शकलो नाही. त्याच दिवशी सायंकाळी आम्ही उभयता कबाई नावाने ओळखल्या जाणाऱ्या पॅगोडाला भेट दिली. आत गेल्यावर भव्य बुद्ध मूर्तीसमोर आम्ही जमिनीवर गुडघे टेकून मस्तक नमवून भगवंताच्या मूर्तीला विनम्र प्रणाम केला. 4 तारखेला अपर गोयाना हॉस्टेलच्या सभागृहात बुद्ध शासन संस्थेमार्फत जगातून परिषदेसाठी आलेल्या निवडक प्रतिनिधींच्या व्याख्यानाचा कार्यक्रम होता. सभागृहाच्या मधल्या आसनावर महाथेरो आसनस्थ होते. सुमारे 11च्या सुमारास
सुमारे 11च्या सुमारास करावयास ऱ्हासाचे विवेचन करून
साहेब भाषण भारतातील बुद्ध धर्माच्या धम्मप्रसाराच्या गतीबद्दल त्यांनी खेद व्यक्त केला.
ते पुढे म्हणाले, असताना
मी पार्लमेंटमध्ये बौद्ध धर्माच्या पुनरुत्थानासाठी काही गोष्टी करून ठेवल्या आहेत.
भारताच्या
मी शिल्पकार पाली भाषेच्या
राष्ट्रघटनेत अभ्यासास
तजवीज तजवीज मी करून ठेवली आहे.
मी करून ठेवली आहे. ही एक
आणि दुसरी गोष्ट म्हणजे राष्ट्राध्यक्षांच्या राष्ट्रपती भवनाच्या दर्शनी भागावर पहिलेच चरण
आणि दुसरी गोष्ट म्हणजे राष्ट्रपती भावनाच्या शिकवणुकीतील धम्मचक्र परिवर्तन कोरलेले आहे.
धम्मचक्र परिवर्तन कोरलेले आहे.
ते मी ब्रह्मदेशाचे अध्यक्ष Malasekar यांना दाखविले तेव्हा त्यांनाही मोठे आश्चर्य वाटले.
Doctor G. P. Doctor G. P. Malasekar यांना दाखविले तेव्हा त्यांनाही मोठे आश्चर्य वाटले.
तिसरी गोष्ट म्हणजे
भारताच्या
अशोक चक्र हे भारत सरकारचे प्रतीक म्हणून घटनेत मान्य करून घेतले आहे.
राष्ट्रध्वजावर अशोक चक्र हे भारत सरकारचे प्रतीक म्हणून घटनेत मान्य करून घेतले आहे.
हे सर्व करताना मला हिंदू, मुसलमान, ख्रिश्चन आणि इतर धर्मीय पार्लमेंटच्या सभासदांचा विशेष विरोध झाला नाही.
नमस्कार.
इतके बिनतोड आणि मुद्देसूद विवेचन मी पार्लमेंटमध्ये केले होते. कॉलेजसंबंधी तसेच ठिकठिकाणी बुद्धविहार बांधण्याच्या योजनेसंबंधीही डॉक्टर साहेबांनी माहिती दिली. पाऊण तास चाललेले हे विचारप्रवर्तक भाषण जगातील 28 देशांचे प्रतिनिधी एकाग्रतेने ऐकत होते. शेवटी ब्रह्मी सरकार व जनता यांच्यावर तेथील दानपद्धती व अनावश्यक उत्सव खर्चावर साहेबांनी टीका केली. भाषणे आटोपल्यावर सायंकाळी आम्ही मुक्कामावर परत आलो. साहेब तेथील हॉलमध्ये इतर राष्ट्रांच्या प्रतिनिधींसमवेत चर्चा करण्यात मग्न होते. तेवढ्यात सवादकर साहेबांजवळ येऊन म्हणाले, बाबा, मुंबईला तुमच्याकडे मद्रासचे एक दाढीवाले गृहस्थ आले होते ना, त्यांना मी इकडे पाहिले. साहेब उत्तरले, अरे हो, ते रामस्वामी नायकर, जा त्यांना मी बोलावले आहे म्हणून सांग. त्याप्रमाणे धावत जाऊन सवादकर रामस्वामी नायकरांना घेऊन आले. रामस्वामी समवेत आम्ही तासभर चर्चा करीत होतो. शेवटी साहेब त्यांना म्हणाले, तुमचे ब्राह्मण विरोधी कार्यक्रम सोडून द्या आणि भगवान बुद्धाच्या धर्माचा प्रसार करा. त्यानंतर आम्ही तेथील पुस्तकांच्या दुकानाला भेट दिली. साहेबांनी उपलब्ध असलेले काही उपयुक्त ग्रंथ खरेदी केले. आनंद कौसल्यायन, कश्यप आदी परिचित भिक्षू त्या ठिकाणी साहेबांना भेटले. रंगूनहून 8 डिसेंबर 1954ला खास विमानाने आम्ही मंडालेला गेलो. ब्रह्मी सरकारने आम्हाला मुद्दामच सुरक्षिततेच्या दृष्टीने विमानाने पाठविले, कारण रेल्वे गाड्यांवर दरोडेखोर बॉम्बफेक करून लुटालूट केल्याच्या घटना घडत असत. मंडालेस उतरल्यावर आम्ही डॉक्टर सोहनी यांच्या घरी पाहुणे म्हणून थांबलो. मंडाले येथील काही बौद्ध विहारे आम्ही पाहिली. त्यापैकी काही विहारे अतिशय भव्य म्हणजे 500 फुटांपर्यंत होती आणि काही बुद्धमूर्त्या 150 फुटांच्या होत्या. मंडालेहून परत आम्ही रंगूनला आलो. रंगूनला आल्यावर आम्ही साहेबांचे एक स्नेही दीनानाथ यांच्याकडे उतरलो. हे दीनानाथ नेताजी सुभाषचंद्र बोस यांचे निकटचे सहकारी होते. तसेच सुभाषबाबूंच्या ब्रह्मदेशातील कार्यात ते अग्रेसर होते. ते मूळ पंजाबचे होते, परंतु ब्रह्मदेशाचे नागरिकत्व पत्करून ते रंगूनलाच स्थायिक झाले होते. साहेबांचा आणि त्यांचा फार जिव्हाळा होता. सवादकर इतर प्रतिनिधींसमवेत रेल्वेने मंडालेस गेले होते. ते दीनानाथांकडे आल्यावर आम्ही आमच्यासोबतच त्यांना ठेवून घेतले.
दक्षिणेकडील काही भारतीय दलित मंडळी रंगूनला व्यापार करीत. ते जमावाने आम्हाला भेटायला दीनानाथांच्या निवासस्थानी आले. त्यांनी त्याच दिवशी एक भव्य स्वागत सोहळा आयोजित केला होता. त्या समारंभात आम्हा उभयतांचा भव्य सत्कार करून साहेबांना चांदीच्या करंडकातून मानपत्रही अर्पण केले. नंतर आम्हाला असे समजले की ज्या चांदीच्या करंडकातून मानपत्र दिले होते तो करंडक म्हणजेच सिल्वर कॅस्केट खास मार्शल टिटोकरिता तयार करण्यात आला होता. तोच या मंडळींनी खरेदी करून साहेबांना त्यातूनच मानपत्र दिले. सभेनंतर एका अलिशान हॉटेलात आम्हाला मेजवानी दिली. प्रस्तुत सभेला आणि मेजवानीला दीनानाथ जातीने हजर होते. नंतर 18 डिसेंबर 1954 रोजी आम्ही रंगूनहून BOSE या विमानाने दिल्लीला परत आलो. पुढे काही दिवसांनी मुंबईला आलो, कारण पुण्याजवळील देहू रोड येथे बांधण्यात आलेल्या बुद्धविहारात बुद्धमूर्तीची प्रतिष्ठापना करण्याचे साहेबांनी मान्य केले होते. आमचे वैयक्तिक धर्मांतर. या ठिकाणी एक महत्त्वपूर्ण आणि ऐतिहासिक गोष्ट नमूद केली पाहिजे. सर्वसामान्य अनुयायांना तर सोडाच, परंतु साहेबांच्या सहवासात आलेल्यांपैकी फारच थोड्या लोकांना माहीत असेल की रंगून येथे भरणाऱ्या तिसऱ्या जागतिक बौद्ध परिषदेला जाण्याच्या कितीतरी अगोदर साहेबांनी आणि मी वैयक्तिकरित्या बौद्ध धम्माची दीक्षा घेतली होती. मला नक्की तारीख आठवत नाही, परंतु बौद्ध परिषदेला जाण्याआधीच आम्ही उभयतांनी बौद्ध धम्माची दीक्षा घेतली होती. साहेबांना मी म्हटले, आपण बौद्ध धम्माचे कार्य हाती घेतले आहे, तशात जागतिक स्तरावरची निमंत्रणेही यायला लागली आहेत. आपण बौद्ध परिषदांना उपस्थित राहणार तेव्हा आपण बौद्ध धम्माची दीक्षा घेऊन व बौद्ध धर्मीय म्हणूनच भाग घ्यायला पाहिजे. हे साहेबांनाही पटले आणि त्याप्रमाणे आम्ही धम्मदीक्षा घेण्याचे ठरविले. एके दिवशी सकाळी 6 वाजता आम्ही मोटारीने दिल्लीतील बिर्ला मंदिरातील बौद्ध विहारात हजर झालो. त्या ठिकाणी भंते आर्यवंश यांच्या हस्ते त्रिशरण व पंचशील ग्रहण करून बौद्ध धम्माची दीक्षा आम्ही उभयतांनी घेतली. ही गोष्ट फारच थोड्या लोकांना माहीत आहे. महास्थवीर भदंत आनंद कौसल्यायन यांनी काही वर्षांपूर्वी या ऐतिहासिक घटनेचा आकाशवाणीवरील आपल्या एका मुलाखतीत उल्लेख केल्याचे मला आठवते. देहू रोड बुद्धविहार. मुंबई पुणे हमरस्त्यावरील देहू रोड येथे एक बुद्धविहार बांधण्यात आले होते. त्या विहारात बुद्धमूर्तीची प्रतिष्ठापना करण्याचे साहेबांनी मान्य केले होते. त्या विहारात बुद्धमूर्ती बसविण्यासाठी आम्ही खास रंगूनहून बुद्धमूर्ती आणली होती. खरं म्हणजे आम्ही अगदी सारख्या असणाऱ्या 2 मूर्त्या आणल्या होत्या. साहेबांनी अनेक मूर्त्यांमधून डोळे उघडे व प्रवचन मुद्रा असलेली ही मूर्ती निवडली होती. साहेबांना डोळे बंद करून एकाच ठिकाणी ध्यानस्थ बसलेला बुद्ध अभिप्रेत नव्हता. ते म्हणत की भगवान बुद्ध देशाच्या कानाकोपऱ्यात आयुष्यभर अखंडपणे डोळे उघडे ठेवून फिरत राहिले. जगाचे दुःख त्यांनी डोळसपणे पाहिले आणि त्यांचे हे भ्रमण अक्षरशः पायी चालत असे. त्यांनी कधीही कोणतेही वाहन वा साधन भ्रमणासाठी वापरले नाही आणि म्हणून त्यांना डोळे उघडे असलेला बुद्ध अभिप्रेत होता. रंगूनहून आणलेल्या दोन मूर्त्यांपैकी एक आम्ही आमच्या 26 अलीपूर रोडच्या बंगल्यात काचेच्या चौकटीत हॉलमध्ये ठेवली होती. या मूर्तीसमोरच आम्ही रोज सकाळ संध्याकाळ बुद्धवंदना म्हणत असो. सध्या ही आमच्या बंगल्यातील बुद्धमूर्ती पुण्यात असून तिथे होणाऱ्या नियोजित डॉक्टर आंबेडकर स्मृती विहारात ठेवण्यात येईल. त्यापैकीच दुसरी मूर्ती देहू रोड येथील विहारास आम्ही भेट म्हणून दिली. देहू रोड येथे 25 डिसेंबर 1954 रोजी हा सोहळा आयोजित करण्यात आला होता. आम्ही मुंबईहून मोटारीने निघालो. आमच्यासोबत इंजिनियर असलेला माझा भाऊ वसंत कबीर आणि एक परदेशी बौद्ध भिक्षूही होते. त्या भिक्षूचे नाव मला आता आठवत नाही, पण ते ब्रह्मी होते असे मला आठवते. आमची मोटार विहाराच्या प्रांगणात येताच जमलेल्या लाखो लोकांनी गगनभेदी जय जयकार केला. तेव्हा शेजारीच बसलेल्या भिक्षूला साहेब इंग्रजीतून म्हणाले, हे पहा माझे लोक, माझ्याकरिता ते लांब लांबच्या गावावरून इथे आले आहेत. ते गरीब आहेत, परंतु अत्यंत निष्ठावंत आहेत. भगवंताची ती पांढरी शुभ्र मूर्ती हातात धरून आम्ही विहारात प्रवेश केला आणि साहेबांनी बुद्ध मूर्तीची प्रतिष्ठापना केली. त्रिशरणाचा आवाज आसमंतात लाखो मुखातून दुमदुमला. त्या प्रसंगी साहेब म्हणाले, बुद्धाच्या मूर्तीची 1200 वर्षांनंतर प्राणप्रतिष्ठा करण्याचा मान आपल्या दलित समाजाचा आहे. ही फार महत्त्वाची घटना आहे आणि त्याची इतिहासात निसंशय नोंद होईल. या लहान बुद्ध मंदिरापासूनच धम्मक्रांतीला सुरुवात होणार आहे. या प्रसंगी बुद्ध व त्यांच्या धम्मतत्वज्ञानावर ग्रंथ लिहिण्याची त्यांनी घोषणा केली. तसेच पंढरपूरचा विठ्ठल दुसरा तिसरा कोणी नसून ती बुद्धाचीच मूर्ती आहे असे त्यांनी सप्रमाण प्रतिपादन केले. धम्मकार्यात मग्न बुद्ध धम्म प्रचारासाठी आम्ही आमचे उर्वरित आयुष्य खर्च करण्याचे ठरविले आणि सर्व लक्ष केंद्रित केले. साहेबांनीही धम्मकार्याला सर्व बाजूंनी सुरुवात केली. त्यामुळे त्यांचे लक्ष राजकारणापासून थोडेसे परावृत्त होऊन त्यांच्यात काहीसा उत्साह निर्माण झाला. त्या उत्साहाच्या भरात धम्मप्रचारासाठी महाबोधी सोसायटीचे देवीप्रिय बलिसिन्हा, महास्थवीर भंते चंद्रमणी, जपानचे फेलिक्स वायली इत्यादी अनेक बौद्ध धर्मीय मान्यवरांशी संपर्क प्रस्थापित करून धर्मांतर सोहळा, धम्माचा प्रचार नि प्रसार या संबंधाने विचारविनिमय सुरू केला. धम्मकार्याला आम्ही पूर्णपणे वाहून घेतले होते. धर्मांतरासाठी भारतातील अंधश्रद्धा व सामाजिक परिस्थितीला गृहीत धरून आगळा वेगळा असा धम्मदीक्षा विधी साहेबांनी आखला होता.
धम्मदीक्षेच्या वेळी दिलेल्या 22 प्रतिज्ञा हा त्या विधीचाच एक भाग होता. भारतातील बुद्ध धर्माची नवी चळवळ उभी करायची असेल तर ज्याप्रमाणे ख्रिस्ती धर्मात आधी बाप्तिस्मा म्हणजेच धर्मप्रवेश, नंतर धर्मोपदेशकाकडून धर्माधिकार दीक्षा असते, त्याप्रमाणे आपण बुद्धानुयायांनी अनुकरण केले पाहिजे, म्हणजेच बुद्ध धर्मातही दोन विधी असायला हवेत असे साहेबांचे मत होते. आम्ही दोघांनी आधी सारनाथ येथे अधिकृतपणे धर्मांतर करावे असे साहेबांनी ठरविले होते. तसे त्यांनी डॉक्टर वली सिन्हा यांनाही कळवून टाकले होते. I have decided that our conversion, that of myself and my wife, will take place at Sarnath. पण तसे प्रत्यक्षात घडले नाही. 14 ऑक्टोबर 1956 रोजीच आम्ही पूज्य चंद्रमणींच्या हस्ते नागपुरात दीक्षा घेतली. आम्ही धम्मकार्याला किती वाहून घेतले होते व सर्वार्थाने बुद्धमय झालो होतो याचा प्रत्यय 6 फेब्रुवारी 1955 रोजी साहेबांनी लंडनला विठ्ठल कदमला पत्र पाठविले त्यावरून येईल. साहेब लिहितात, I am keeping well. My wife is also keeping well. We have both been engaged very deeply in our Buddhist work. The Maharaja of Mysore has given us 5 acres of land situated in Bangalore for an institution. पुढील भागात पाहू शेड्यूल कास्ट फेडरेशनची घटना आणि ऑक्सिजनचे गुपित. भेटू पुढील भागात.